नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar YouTube चॅनलला. आणि आता तुम्ही मागच्या 8-10 दिवसापासून बऱ्यापैकी व्हिडिओ बघितले, सर्वजण बघतात, फोन करतात, सांगतात असा असा फायदा झाला, काही नॉलेज त्यांना मिळालं, कोळीबद्दल मी माहिती सांगितली, पाणी देण्याबद्दल सांगितली, ह्या सगळ्या गोष्टी बरोबर आहे. आता तुम्हाला जवळपास वाटते की रोज एकसारखेच व्हिडिओ होत आहे. आता संत्रा झाडं तेच, फळं मृगबहाराचाच आपण व्हिडिओ बनवतोय, व्हिडिओ एकसारखे वाटणार, पण त्यातही ज्याला ते शोधता आलं की ह्या व्हिडिओमध्ये काय नवीन वेगळं आहे त्याच्या फायद्यासाठी ते व्हिडिओ असतो. त्यामुळं व्हिडिओ हा शक्यतो पूर्ण पाहत चला. माहिती ही पहिल्या सेकंदापासून शेवटच्या सेकंदापर्यंत पूर्ण माहिती असतेच, फक्त त्याच्यामधले काही माहिती तुम्हाला माहीत असल्यामुळं काय होते, व्हिडिओ स्किप होतो आणि पुढची चांगली माहिती तुमची निघून जाते. तर आता हे झाला विषय व्हिडिओ पाहण्याबद्दल. पण आपण आता आज ज्या बागेमध्ये आलो आहे त्या बागेत बघा, इथे तुम्ही बघू शकता माल तर चांगला आहेच, मालाची साईज, माल लागलेला आहे. जवळपास एक 300 झाडं आहे, 300पैकी 250 झाडात फुल माल आहे, 7, 8, 10 कॅरेटपर्यंत. आणि 50 झाडामध्ये किरकोळ आहे, काही झाडं 20-25 झाडं बिलकुल नाही फुटले. तर ते जमिनीचा म्हणजे जमीन तिथली प्रॉब्लेम आहे काय, आणि तिथे आपल्याला गवताचं प्रमाणही खूप जास्त आहे, लव्हाळ्याचं प्रमाण, तर ते कंट्रोल करताच येईना बागामुळं आपल्याला, ते तसं तणनाशक मारता येईना. तर आता इथे बघा बांधणी झालेली आहे. आता इथे सगळ्यात महत्त्वाचं आहे पाणी देण्याची पद्धत. ज्या लोकांना ठिबक नाही आहे किंवा ज्यांना ठिबक टिकत नाही, समजा रानडुकरं आहे, जनावरं आहे, हे तोडून टाकतात, तर असे लोक ठिबक लावतच नाही. आता 90% लोकांकडे ठिबक आहेच, पण आता इथे बघा मी तुम्हाला दाखवतोय की हा जो पट्टा आहे, एक सरी आपण इथे ठेवलेली आहे, एकदा आपण याच्यातून पाणी देतोय आणि एकदा ही झाडाची पट्टी बघा, ही खूप मोठी घेतली आपण. तर ह्या बांबू ते तो बांबू म्हणजे जवळपास माझ्या मते ही पट्टी असेल 12 फुट, हा 10-11 फुटाची पट्टी आहे. तर हे 10-11 फुटाच्या पट्टीमध्ये आपण पूर्ण फ्लोनी पाणी देतो 6 दिवसाला, 7 दिवसाला, तर जसा वापसा येईल तसा. मग आता इथं राहिलं वॉटर सोल्युबलचं मॅनेजमेंट कसं करायचं, कारण बेसल डोस आपण दोनदाच सांगतो मी, एकदा आपण जून जुलैमध्ये टाकतो आणि एकदा डिसेंबर जानेवारी टाकतो. तर वॉटर सोल्युबल याच्यामध्ये कायम कायम सोडायला जमणार नाही, कारण पाण्यासोबत ठिबकणी लाईट सारखी चालत नाही. लाईटचा विषय झाला पण हे सगळीकडे ते पांगल्या गेल्यामुळं त्याचं प्रमाण आपल्याला जास्त सोडावं लागते, खर्च वाढू शकतो. अशा वेळेस आपल्याला अशा बागांना काय करायचं आहे की अशा बागांना आपल्याला दाणेदार जे खतं आहे, जे मी तुम्हाला सांगितलेच आहे आधी, त्याचं कॉम्बिनेशन कसं घ्यायचं, 8-21-21, पॉलिसल्फेट, मायक्रोन्युट्रिएंट, बेन्सल्फ, ह्या ज्या गोष्टी आहे ह्या आपल्याला दर महिन्याला द्यायचे.
बेसल डोस जो आहे थोडं उकरी मारून किंवा आपण थोडा कुदळीच्या रेष मारून तर दर महिन्याला द्यायचे आहे. मग आता दर महिन्याला द्यायचे म्हणजे तुम्ही म्हणाल की दर महिन्याला बेसल डोस द्यायचा म्हटल्यावर काय 2-1 लाखाचा डोस टाकायचा का? तर 2 लाखाचा होत नाही. आपण जो पहिला डोस टाकतो एकरी जवळपास 20,000 25,000चा होतो. तर त्याच्यानंतरचे जे डोस आहे ते आपल्याला 5,000 6,000 म्हणजे 2 बॅग ह्या 1 बॅग ती असा टाकून दिला. परत त्याच्यावर 4-5 पाणी झाले की परत 20-25 दिवसांनी परत 5-6 हजार, म्हणजे असा सर्व त्याच्या हार्वेस्टिंग पिरियडपर्यंत आपल्याला 20,000चा बेसल डोस परत टाकायचा आहे. तर अशा पद्धतीने याला न्यूट्रिशन मॅनेजमेंट करायचं आहे. कारण ठिबक नसल्यामुळं, ज्यांना ठिबक नाही आहे हे शक्यतो विदर्भावाल्या शेतकऱ्यांसाठी, की विदर्भामध्ये होते काय की आंबेबार धरला जातो. आंबेबार फेब्रुवारी जानेवारीमध्ये फुटल्यानंतर एक डोस त्यांचा डिसेंबरमध्ये पाणी फोडायच्या आधी टाकला जातो. त्यानंतर दुसरा काही जण फेब्रुवारीमध्ये टाकतात आणि तिथून पुढं डोस बंद करून टाकतात डायरेक्ट जून जुलैला. तर ह्या मधल्या काळाच्या उन्हाळ्यामध्ये जे आहे त्याला न्यूट्रिशन प्रॉब्लेम होऊन जे वायबार होणे, त्याच्यानंतर फळगळ जास्त होणे, हे प्रॉब्लेम त्यांना जाणवायला लागलेले आहे. म्हणजे मी जे आता जवळपास मागच्या 1-1.5 वर्षापासून जे अमरावती जिल्ह्यातले व्हिजिट करतो आहे, अमरावती, नागपूर, अकोला, तर मला त्यांच्या ज्या अडचणी आहे ह्या अडचणी वेळेवर काही गोष्टी न झाल्यामुळेच्या अडचणी आहे. नाहीतर संत्र्यामधले सगळ्यात हुशार, सगळ्यात चांगल्या जमिनी ह्या विदर्भातल्याच आहे, सगळ्यात हुशार शेतकरी पण विदर्भातलेच आहे. पण त्यांना थोडंसं मॅनेजमेंट चुकते किंवा आपण जे वडिलोपार्जित करतोय, वडिलोपार्जित जे शेती चालू आहे त्या शेतीमध्ये बदल केल्याशिवाय त्यांना उत्पन्न वाढवता येणार नाही. आणि आपण काय करतोय की ते वडिलोपार्जित शेतीमुळं आपलं उत्पन्न हाय जागेवरच आहे आणि खर्च अमाप वाढला आहे. खताच्या किमती दुप्पट तिप्पट झालं आहे, रासायनिक बुरशीनाशकांच्या कीटकनाशकांच्या किमती पण दुप्पट झाल्या आहे. तर आपल्याला इथे कुठंतरी बदल करावा लागेल, हवामानानुसार चालावं लागेल. वातावरण कसं बदलते, पावसाळा कसा झाला आहे, हिवाळा कसा झाला आहे, उन्हाळा कसा झाला आहे, झाडांची अपटेक पॉवर कशी झाली आहे, म्हणजे खत घेण्याची त्याची ताकद किती आहे. जर खत घेण्याची ताकद त्याला 1 किलोची आहे तर 1च किलो, तुम्ही 5 किलो टाकून ते 4 किलो फिक्स होऊन जाणार आहे. या गोष्टीवर लक्ष द्यायला पाहिजे. तर आता आपण थोडंसं तुम्हाला बाग दाखवतो आहात कसा फुटलाय, काय झाडं कमी जास्त तुम्हाला दिसेल. तर इथे आपण झाड बांधलं नाही आहे तरी पण याला 1 कॅरेटचा माल इथे सहज जुळणार आहे. त्यानंतर इकडे हे जे झाड आहे हे जे साईज आहे, आता बघा ह्या झाडातलं दाखवतो तुम्हाला. हे बघा ही साईज आहे आजच्या कंडिशनला, मधलं बोट आणि अंगठा, मधलं बोट आणि अंगठा याच्यामध्ये एक बोट चाललंय, म्हणजे आपण याला 3 नंबर साईज म्हणतो. तर हे पण साईज तशीच आहे, मधलं बोट आणि अंगठा. तर आज जे 15 नोव्हेंबर आहे, 15 नोव्हेंबरला आज आपल्याला जर ही साईज पाहायला मिळते म्हणजे 15 जानेवारीपर्यंत पुढच्या 2 महिन्यामध्ये हा 100% हार्वेस्टिंगला येणार. आणि 15 जानेवारीला जर आपला हार्वेस्टिंग येत असेल तर निश्चितच 50 रुपयाच्या किलोच्या वर आपल्याला रेट मिळेल. पुढेही मिळू शकतात, पण आपण एक अंदाज धरू 50 रुपये.
काय आहे, कुठल्याही पिकाचं, सकाळीच माझा फोन झाला मोसंबीच्या बागाबद्दल की मोसंबीला रेट मिळत नाही, चांगल्या रेटने मागत नाही, गळ गळ असते, त्याच्यानंतर व्यापारी काही बेभाव मागतात. हे बघा, जेव्हा मार्केटमध्ये फळ कमी असतं, सगळे ओव्हरऑल फळं, त्यावेळेस आपलं पीक आलं पाहिजे अशी तयारी आपल्याला करावं लागणार. त्यासाठी पाण्या, वॉटर मॅनेजमेंट, खत मॅनेजमेंट हे करणं खूप गरजेचं आहे. नाहीतर तुम्ही म्हणाल की जेव्हा बार फुटतो, समजा जानेवारीमध्ये आंबे बार फोडला, जानेवारीमध्ये फोडला, ऑक्टोंबरला गळ भरपूर झाली, नोव्हेंबरला बाजार पडले, एका एकरचे 2 लाख 3 लाखच झाले, 5 लाखच झाले. असं जर केलं आणि खर्च होता 1.5 लाख रुपये आणि त्याच्या पुढच्या वर्षी बाग नाही फुटला तर झालं मेकअपच. तर असं जर करत गेलो तर तुम्हाला हे शेती विकावं लागेल. जर तुम्ही आधुनिक पद्धत वापरली शेतीमध्ये, आधुनिक पद्धत म्हणजे काय, ड्रिप इरिगेशन असो किंवा खत बदलणे असो, खताचा टायमिंग बदलणे, खताला डिवाईड करून टाकणे. जर एका झाडाला आपण 4 किलो खत टाकायचं ठरलं आहे, रासायनिक खत, 4 किलोला 4 भाग करणे, 1-1 किलो, आज 1 किलो, 2 महिन्यांनी 1 किलो, 2 महिन्यांनी 1 किलो, अशा प्रकारे जर केलं स्प्रेमध्ये, आता कुठेही जवळपास स्प्रे मारायचा शेतकऱ्यांचा कंटाळा येतो बऱ्याचशा शेतकऱ्यांना. काहींकडे तर घरचं लेबर नसल्यामुळं मारून घ्यावं लागतं, तो खर्च वाढतो. पण आज काही बुरशीनाशकं इतकं सेन्सिटिव्ह आहे, कीटकनाशक सेन्सिटिव्ह आहे की ते सेपरेट सेपरेट घ्यावं लागतात किंवा त्याच्यामध्ये खूप जास्त कॉम्बिनेशन चालत नाही. अशा वेळेस आपल्याला 2 कॉम्बिनेशन आज मारून 2 कॉम्बिनेशन 3 दिवसांनी मारायची तयारी राहिली पाहिजे. त्यासाठी तुम्ही स्प्रे स्वतः घ्या किंवा मारून घ्या, तो खर्च होणार, पण त्याचे उत्तम रिझल्ट हे सेपरेट सेपरेट घेतल्यावरच होईल. तुम्ही म्हणले की नाही नाही, 8 दिवसांनी कशाला मारायचा, चारही बुरशीनाशक एकत्र करतो, म्हणजे चारही कीटकनाशक, म्हणजे सॉरी चारही औषधं, कीटकनाशक 2, बुरशीनाशक 2, टॉनिक 1 2, हे सगळे एकत्र करतो, मारतो, त्यातले 2-3 औषधं फेल जाणार, तुमचे रिझल्ट येणार नाही. तर ह्या गोष्टी तुम्ही म्हणजे तुम्हाला जाणवल्या पाहिजे, ह्या गोष्टीवर तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. अशी शेती केली तरच शेती परवडणार आहे, नाही तर दरवर्षी तुमचा एक वर्ष बाग फुटणार, 2 वर्ष फेल जाणार. एका वर्षी बी पैसे झाले तर त्या वर्षी रेट नव्हता, ज्या वर्षी बाग फुटला त्या वर्षी रेट नव्हता, आणि अशानंतर मग आपण बाग काढून टाकतो, जे की बऱ्याचशा शेतकऱ्यांनी असं केलेलं आहे. आणि जे जे शेतकरी योग्य नियमानं प्रॉपर स्प्रेइंग करतात, प्रॉपर खतं, पाण्याचं नियोजन सगळं करतात, त्यांना 100 आणि 101% एकरी 10 लाखाच्या पुढं उत्पन्न होतं आहे. संत्र्यामध्ये 10 लाखाच्या पुढं उत्पन्न खर्च काढून. पण त्याच्यासाठी एकदम ॲक्युरेट आपलं नियोजन लागलं पाहिजे, जे की मी तर देतोच. प्रायव्हेट कन्सल्टन्सीमध्ये तुम्हाला मी कायम सांगतो आलो आहे की प्रायव्हेट कन्सल्टन्सीमध्ये मी बागेत व्हिजिट करून तुमच्या शेतामध्ये जे प्रॉब्लेम आहे, जमीन, पाण्याचं नियोजन, जमिनीचा चढ उतार, जमिनीचं स्ट्रक्चर कसं आहे, झाडांचा पाल्याची संख्या कशी आहे, सगळं बघूनच मला ते सांगावं लागते.
तुम्ही म्हणले की फोटो व्हिडिओ टाकून सांगा, त्यामध्ये माहिती मिळेल पण ती परिपूर्ण मिळणार नाही. आणि त्याच्यामध्ये मला काही नाही, मी काय फोनवर सांगायला सोपं आहे, पण तुम्हाला जर त्याचा फायदा झाला नाही तर मग त्याच्यात मजा येत नाही. त्यामुळे शक्यतोवर एक व्हिजिट झाल्यानंतरच तुम्हाला ते प्रॉपर सल्ला भेटू शकतो. आणि दुसरा विषय की ज्यांना कन्सल्टिंग घ्यायची, पण मला आता मी किती ठिकाणी जाऊ शकतो, क्वचित ठिकाणीच जाऊ शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी जरा जेवढं होईल तेवढं ते फोनवर स्वतः ऑब्झर्वेशन करून, मला जर त्यांनी तुम्ही किडी सांगितली ऑब्झर्वेशन करून, तर त्या किडीवर काय मारायचं, कोणतं औषध स्वस्त आहे ते मी 100% सांगू शकतो. पण ते किडी बघायला जर मला जायचं आहे तर अशा वेळेस मी खूप कमी लोकांकडे पोहोचू शकतो. त्यामुळे ज्यांना अत्यंत गरज आहे आणि ज्यांना खर्च करायची इच्छा आहे, म्हणजे संत्रा म्हणल्यावर तुम्ही म्हणले की संत्र्याला खर्च होत नाही, शेणखत टाकलं पाणी दिलं की झालं, असं नाही आहे. डाळिंबाच्या बरोबरीत संत्र्याला खर्च होतो, उत्पन्नही डाळिंबाच्या बरोबरीत घेऊ शकतो आपण, कुठलेही जे हाय पीक आहे. फक्त तेवढं खर्च करण्याची आणि पेशन्स, धैर्य तुमच्यात राहिला पाहिजे. एका वर्षी बाग ना फुटला तर दुसऱ्या वर्षी बाग फुटेल हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. आणि बऱ्याच आता तुमचा विदर्भाचा व्हिडिओ तुम्हाला मी मागच्या 4-5 दिवसांनी टाकले होता, आंतरपीक, आंतरपीकमुळं काय नुकसान होते ते तुम्ही पाहिलं आहे. पेशन्स ठेवा ना. आंतरपीक तुम्ही एक वर्ष बाग नाही फुटलात लगेच त्याच्यात तूर लावू दे, सोयाबीन लावू दे किंवा कुठलंही मका हरभरा करू दे, हे चुकीचं आहे बिलकुल. त्यामुळं शक्यतोवर आंतरपीक टाळा आणि पेशन्स ठेवा. बाग फुटण्यासाठी तानाचा खूप जास्त मोठा रोल असतो. त्या रोलसाठी तुम्ही माझ्याशी संपर्कात राहा. बऱ्याचदा फोन उचलला जात नाही, व्हॉट्सअपला मेसेज सोडा की ज्या अडचणी असेल त्या व्हॉट्सअपला टाका. मला जेव्हा वेळ राहील तेव्हा मी त्या व्हॉट्सअपला उत्तर देतो. बाकी फोन न उचलल्यामुळे तुम्ही असं समजू नका की यांना खूप जास्त ह्या म्हणजे फोन उचलत का नाही. बरेच फोन असतात, कधी कधी रिंग वाजते पण त्याच्या आधीच 4-5 फोन झालेले असल्यामुळं मला ते फोन उचलायला अडचण जाते. रस्ता खराब असतो, बागेत असतो, त्यामुळं फोन उचलला जात नाही. त्यामुळं जेवढं शक्य होईल तेवढं व्हॉट्सअपला मेसेज टाका आणि बाकी काही अडचण असल्यास कमेंट्स करा, शेअर करा शेतकऱ्यांना, जेणेकरून हे जे प्रॉब्लेम आहे, जे आज माहिती सांगितली किंवा याच्या आधीचे काही व्हिडिओ आहे त्या व्हिडिओतून जे महत्त्वाची माहिती आहे ते त्यांना कळेल. आणि जर आपल्याला आपली कन्सल्टिंग घ्यायची असली तर शक्यतो ज्या एरियात आहे तुम्ही त्या एरियातले 2-3 फार्मर तरी तिथले कन्सल्टिंगला पाहिजे मला, तरच माझं तिथे येणं होते. एका फार्मरसाठी एवढ्या लांब यायला परवडत नाही. चला, धन्यवाद.